सकल मराठा समाजाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील व सत्ताधारी पक्षामध्ये प्रचंड मतभेद निर्माण झाले असून मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण लागू केल्यानंतर श्री मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा लढा अजून संपला नसल्याचे जाहीर केल्याने जरांगेच्या आक्रमक भूमिकेला सरकारनेही आक्रमक उत्तरे देण्यास सुरुवात केली आहे. करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा बोलली जात आहे, परंतु कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे याचे उत्तर काळाच्या उदरात दडले आहे. तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपणास जीवे मारण्याचा कट रचल्याचा थेट आरोप केला आहे. त्यामुळे इतके दिवस शांत असणारे मुख्यमंत्री श्री शिंदे आक्रमक झालेत व त्यांनी लिमिटच्या बाहेर जाणाऱ्यांचा आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो असे ते म्हणाले. तरीही मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करण्याचे थांबवले नाही. ते म्हणाले, ज्या दिवशी मी सागर बंगल्यावर जायला निघालो होतो तेव्हा गृहमंत्र्यांनी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दंगल घडवण्याचे कारस्थान रचले होते. त्या दिवशी दंगल झाली असती तर संपूर्ण राज्य पेटले असते. म्हणूनच आम्ही मुंबईला सागर बंगल्यावर जाण्याचा निर्णय रद्द केला. सगळे सोयऱ्यांचा शब्द दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही. मी समाजासाठी स्वतःचा जीव देण्यास तयार असल्याचे त्यांनी सांगितले. सरकारने मनोज जरांगे पाटील यांची वाढती लोकप्रियता व त्यांना मिळणारा सकल मराठा समाजाचा पाठिंबा याची सरकारने धास्ती घेतली आहे काय? सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात SIT चौकशी लावून त्यांना संपवण्याचा प्रयत्न करत आहे काय, अशी चर्चा जनसामान्यात सुरू आहे. पण या सर्व प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देईल. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मोहीम राज्यभर सुरू केली आहे. ते माझ्या दारात येऊ नका असे बोर्ड लावण्याचे आवाहन त्यांनी सकल मराठा समाजाला केले आहे.